परमशांती. स्वतःकडे नेणारी ही एक अंतर्मुखी वाटचाल आहे, जिथे साक्षी भावातून आपल्याला परमशांती सापडते. साक्षीभाव म्हणजे आपल्या विचारांकडे आणि भावनांकडे पाहणं, पण त्यात अडकू नये. इथूनच शांततेचा उगम होतो. जेव्हा आपण साक्षी होतो तेव्हा आपण प्रतिसाद देणं थांबवतो. प्रतिक्रिया म्हणजे अस्थिरता, साक्षीभाव म्हणजे स्थैर्य. शांत बसा आणि तुमचा श्वास व विचार फक्त पहा. मनात म्हणा, मी साक्षी आहे, मी मन नाही. निर्णय न करता फक्त पाहत रहा. मी शरीर नाही, मी मनही नाही, मी साक्षी आहे. परमशांती. साक्षीभाव गोंधळाला स्पष्टतेत बदलतो. तो आपल्याला थांबायला, श्वास घ्यायला आणि शांततेने उत्तर द्यायला शिकवतो. जेव्हा आपण साक्षीभावात स्थिर होतो, आसक्तीशिवाय निरीक्षण करतो, अहंभावाशिवाय प्रतिक्रिया न देता, तेव्हा आपण अंतर्गत संघर्षापासून वर उठतो आणि त्या परमशांतीच्या अवस्थेत प्रवेश करतो, जिथे आत्मा निशब्द, स्थिर आणि पूर्णपणे मुक्त असतो. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।